तरी तुम्हाला सांगतो मी आमदार झालो. आणि मग या सगळ्या गोष्टीचा मित्रांनो विचार करा. भविष्य काळामध्ये रणजीत दादाच्या गाडीवरती संजय शिंदे ड्रायव्हिंग करायचा. दादा ह्याला उभा राहिले की तुम्हाला सांगतो बाटली नॅपकिन घेऊन खाली उतरायचा. ही ही वस्तुस्थिती मित्रांनो. हे जर खोटं असलं नाही मला कोणी बी तुम्हाला सांगतो कुठं आणायचं कोणी मग त्याच्या त्याच्या त्याच्याजवळ त्याच कार्यकर्ते शिवाजी कांबळे असतील, राजाभाऊ चौरे असतील, बारलोणीचे पाटील असतील, हे अनेक मंडळी तुम्हाला सांगतो, सुधीर बापू महाडिक असतील, पाठीमागचे तुम्हाला सांगतो पाठीमागच्या पाच सहा दिवसात संजय पाटील भीमानगरकर असतील, ही सर्व मंडळी सन्माननीय दादाला भेटली, सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटली. हे जवळचे कार्यकर्ते बरं का, पंधरा पंधरा दहा दहा वर्ष ह्याच्या गाडीतनं खाली सुद्धा नव्हती. काय अशा माणसाने सुद्धा तुम्हाला सगळं त्याला सोडलं म्हणजे ह्यो काय लायकीचा असेल ह्या गोष्टीचा विचार करा मित्रांनो. मला जास्त सांगायचं नाही, मला कोणाला नावं ठेवायची नाही, मी वस्तुस्थिती मानतोय, कोणावर टीका करतोय अशातला भाग नाही.